मंदिराकडून दर्शन करून आल्याच्या नंतर हा आहे जुना पार्किंगकडे जाणारा मार्ग, जो की सध्या बंद आहे. पोपट. हा.
आपण एका तीर्थाच्या क्षेत्री आलेलो आहोत आणि इथे येणारा प्रत्येकजण भक्त आहे कोणत्याही देवाचा. तर हे बांधण्याची खरंच गरज आहे का? किती वर्ष ही गुलामगिरीची किंवा घाबरण्याची प्रथा चालू राहील? याचं उत्तर खरंच प्रत्येक भक्तानं द्यावं किंवा याचा विचार गांभीर्याने करावा.
हा खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता आपण पार्किंगकडे चाललो. आमच्या रथाचे चालक आणि मालक आम्हाला आणि मालक चालक चालक चलाक आम्हाला बोलवत आहात.
चालक चा मस्त वाटलं खरंच मस्त वाटलं. हाय सूर्य आणि हाय जयद्रथ.
आणि <laughs>
जयद्रथ हो हो चांगला आवाज घुमतो इथं.
हा आता
हा आहे सूर्य
नाही, हा
आणि जयद्रथ कुठे गेला? कुठे गेला जयद्रथ?
परशुराम आहे.
जनता जाननी चाहती है कहा गया जयद्रथ?
<laughs>
भाऊ म्हणजे हे एक दिवसाची सहल काढासारख्या ठिकाणी, पण यायचं कधी असंच कोणता उत्सव नसावा काही नसावा.
पार्किंग
हा नाही तर बघ
शांततेत आल्यावर आपल्याला चांगले दर्शन बिर्शन झाले ना.
लोटा रोटी तर ना हाणामारी घ्या भेटणार.
<laughs> आणि तिथं परत येता येता भाऊ गाडी लावा, मोफत पार्किंग. जुन्या रस्त्याचं काम चालू आहे, जाताना आम्हाला आता सांभाळून जाण्याची गरज आहे. प्रत्येक पायाला लागू शकते, माझ्या पायाला ऑलरेडी लागलेलं आहे. शिवून घेण्याची एवढं तरी नाही लागेल मला असं वाटतंय.
पशुवैद्यक आहे तुमच्यासोबत, कागद जरी नसला तरी काय झालं, तुम्हाला टाकीत देऊ शकतो.
पशुवैद्यकीय <laughs> अधिकारी आमच्या सोबत आहे सध्या, माझी माजी पशुवैद्यकीय अधिकारी
आणि विद्यमान मास्तर
आजीचे आता सध्या विद्यमान शिक्षक मास्तर, नाकाडोंगरी, जिल्हा परिषद शाळा नाकाडोंगरी.
विद्यमान मास्तर चांगले आहे. अरे बापू
कसं कसं पाटील?
ते पायाच्या मधोमध घ्यायचा तार.
आ एक तार का? अच्छा हां, मग होऊ शकतं समजा,
केलं बंद एक. तर आज आपण निघालेलो आहो मोहिमेला. मोहिमेचं नाव आहे आज कोच तुफानी करते है. आणि हे तुफानी करण्यामधलं चाललं एक एक पाऊल आपण असं फुकून फुकून ठेवत आहोत. काही लागलं तर आम्हाला उपचारासाठी तुमची मदत नक्कीच गरजेची राहील.
लागू शकते.
आमचा यू पी आय नंबर घेऊन टाका प्रत्येकानं आणि आम्हाला काही जर लागलं तर मदत करा. आम्ही हे जे काही करतो तुमच्यासाठी करत आहोत, नाहीतर बघा इकून चांगला रस्ता आहे, आम्ही तो रस्ता सोडला आणि हे कशासाठी करत आहोत?
तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी. काय आज कोच तुफानी करते है.
तुफानी करते हे.
चला.